छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या जुलै चौदा रोजी सर्व बार्स आणि लाऊंज बार्स राहणार आहेत बंद. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नव्या धोरणांविरोधात हॉटेल्स आणि बार मालकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. दारूवरील व्हॅट पाच टक्केवरून दहा टक्के करण्याचा निर्णय, परवाना शुल्क वाढ आणि उत्पादन शुल्कातील प्रचंड वाढ यामुळे उद्योग संकटात सापडल्याची ओरड झाली आहे. जवळपास एकोणीस हजार बार्स आणि चार पूर्णांक पाच दशांश लाख नोकऱ्यांवर गंडांतर आला आहे. या निर्णयाचा पर्यटनावरही परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता राज्य सरकार यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
परमिट रूम ही महाराष्ट्रभर उद्या चौदा तारखेला पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या असोसिएशनने घेतलेला आहे. आहार असोसिएशन आमचे राज्य लेवलला काम करते आणि महाराष्ट्र फेडरेशन आणि त्याचबरोबर आम्ही औरंगाबाद हॉटेल असोसिएशन काम करते.
आणि महाराष्ट्र फेडरेशन.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने यावर्षी परमिट रूमच्या फीजमध्ये पंधरा टक्के म्हणजे ऐंशी हजार रुपये वाढ केलेली आणि ती रक्कम आता नऊ लाख
नऊ अठ्ठ्याहत्तर.
नऊ लाख पन्नास हजार पाचशे इतकी वर्षाला ॲडव्हान्स फीज भरावं लागते, तेव्हा परमिट रूमला लायसन मिळतं चालवायला वर्षभर. अशा परिस्थितीत गव्हर्नमेंटचा पाच टक्के यावर व्हॅट होता, तोच अन्यायकारक होता. परंतु यावर्षी गव्हर्नमेंटनी व्हॅटमध्ये देखील डबल म्हणजे पाच वर पाच म्हणजे दहा टक्के व्हॅट लावायचा निर्णय घेतला आणि अशामुळं या हॉटेल व्यावसायिकांना खूप मोठा अन्यायकारक असा हा भाग निर्माण झालेला आहे. याच वर्षी दारूवर शासनाने साठ टक्के एक्साईज ड्युटी वाढवलेली, जी की दहा पंधरा टक्के वाढवणं या अगोदर असं घडत होतं, पण यावेळेस मात्र साठ टक्के वाढवलेली आणि यावरून आज परिस्थिती अशी झालेली आहे की सामान्य गिरायकाला, सामान्य जो परमिट रूमचा ग्राहक आहे याला हे परवडेनासं झालंय आणि त्यामुळे या व्यवसायात खूप मोठा अन्याय होतोय.
साहेब, बंद पुकारण्याच्या, महाराष्ट्रभर बंद पुकारतात, बंद पुकारण्याच्या पहिले संबंधित अधिकाऱ्यांशी आणि मंत्र्यांशी आपली काही बोलणी झाली?
या अगोदर आमचं आहारचं जे राज्य लेवलला काम पाहणारं जे असोसिएशन पदाधिकारी ते आणि प्रत्येक जिल्ह्याच्या असोसिएशनचे पदाधिकारी हे सगळे एकत्र येऊन अनेक वेळेस, एक नाही आज अनेक वेळेस महाराष्ट्राचे जे एक्साईजचे कमिशनर असतील, संबंधित अधिकारी असतील, मन मंत्री महोदय असेल, मुख्यमंत्री असतील, या खात्याचे मंत्री असतील, यांना अनेक वेळेस अशा भेटी घेऊन विनंती केलेली आहे. त्यांना हे सगळं समजून सांगितलेलं आहे की या व्यवसायावर याचा काय परिणाम होतो आणि किती अन्यायकारक होतोय हे सगळं सांगितलेलं आहे.
एक दिवसाच्या बंदमुळे महाराष्ट्राचा किती महसूल बुडू शकतो?
आपल्या
महाराष्ट्राचा याच्या यानं जर केलं तर एक हजार कोटी एक दिवसाला हे शासनाचं नुकसान होऊ शकतं.
एक हजार कोटी.
आपली जर मागणी
छत्रपती संभाजीनगरमध्ये किती परमिट रूम आहेत?
छत्रपती शा संभाजीनगरवर तीनशे तीनशेच्या जवळपास आहे.
शहराचं कॉर्पोरेशनचं लिमिट्समध्ये
महाराष्ट्र राज्य, आपल्या एका पदाधिकाऱ्यांनी आता सांगितलं की महाराष्ट्र राज्य हे एकमेव असं राज्य आहे का जे व्हॅट भरतंय, बाकी कोणत्या राज्यात व्हॅट लागू नाहीये.
बरोबर आहे, अगदी खरं आहे की इतर राज्यामध्ये या व्यवसायाकडं एक वेगळ्या दृष्टीनं आणि पूरक असा सरकारचा दृष्टिकोन असतो, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये या व्यवसायाकडं पूरक म्हणून तर सोडा, पण अन्यायकारक भूमिका घेतल्यासारखा आज परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
हा
मागण्या मान्य नाही झाल्या
हा जर आता मागण्या मान्य व्हावी ही आमची विनंती आहे, कारण यावर अनेक असे लाखो कामगार काम करतात, त्यांचं उदरनिर्वाह याच्यावर आहे आणि सरकारला देखील खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पन्न मिळतं, पण याची जाण सरकारला आहे असं आमचं म्हणणं आहे. परंतु जर सरकारनं याच्यावर काही मार्ग काढला नाही तर एक तर हे परमिटधारक याच वर्षी पंचवीस टक्के जवळपास लायसन घेणं सोडून दिलं लोकांनी, पुढे लायसन फी भरण्याच्या मनस्थितीत हे व्यावसायिक राहणार नाही, ही परिस्थिती होईल आणि त्यामुळे हा व्यवसाय मोडकळीस येईल, सरकारचं करोडो अब्जावधी रुपयाचं नुकसान होऊ शकतं अशी आमची भावना आहे.
रिन्यू कर.
काय नाव आपलं?
आपलं नाव?
माझं नाव जयराम साळुंके.
सरकार का?
सरकार को लगभग चालीस हजार करोड़ रुपए साल का सालाना महसूल इस इंडस्ट्री से मिलता है। लाइसेंस फीस के रूप में, वैट के रूप में, जी एस टी के रूप में चालीस हजार करोड़ रुपीस हर साल महाराष्ट्र गवर्नमेंट को एक्सचेकर को यहाँ से जमा होता है। फिर भी हमारे इंडस्ट्री को सरकार के तरफ से कोई कॉपरेशन नहीं मिल रहा है। हम सरकार को विनती करते हैं कि हमारे इंडस्ट्री को एक जस्टिफाइड टैक्स स्ट्रक्चर प्रणाली में हमें लाया जाए। हर साल की पंद्रह टक्के, बीस टक्के मनमानी बढ़ोतरी नहीं किया जाए, ये हमारी सरकार को विनती है। और हम अपेक्षा रखते हैं कि सरकार लिखित रूप में या कोई जी आर में नहीं आया।
तो शहर और जिले में कितने परमिट रूम है?
लगभग औरंगाबाद जिले में around about four fifty to five hundred F L three licence holders है।
अभी बंद अभी कल जो है आपका, इसमें अगर आपकी मांग पूरी नहीं होती है तो अगला कदम क्या रहेगा एसोसिएशन में?
हाँ जी, हाँ जी। अगला कदम हम लोग पूरे महाराष्ट्र के पूरे एसोसिएशन मिलके बैठ के तय करेंगे, लेकिन काफी ऐसा सुर निकल रहा है सर सबका कि लाइसेंसेस जो है वो सरेंडर करने के बहुत लोग इसमें हैं।
Thank you.
Yes, thank you.
Sir, Marathi एक मिनिट.